रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. तर ऐका मंडळी, आम्ही आता निघालेलो आहे धडगाववरून. आमचा दुपारचा मुक्काम आहे खुंटामोडी या ठिकाणी, जेवणाची सोय आहे आणि पुन्हा तिथून आम्ही पुढे निघणार ते म्हणजे मोलगी या ठिकाणी आजचा आमचा रात्रीचा मुक्काम असणार आहे. तर असं सुंदर नर्मदा मैयाची परिक्रमा आमची सुरू आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असू द्यावा आणि आमचं चॅनल आपण सर्वांनी पाहावं. Shital Tai Tandale official हे आमचं चॅनल आहे. सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीनाथ भगवान की जय. बोलिए नर्मदा मैया की जय. ओ मैया अमर कंठक वाली, तुम हो भोले भाली. मैया अमर कंठक वाली, तुम हो भोली भाली. तेरे गुण गाते हैं साधो, तेरे गुण गाते हैं साधो, बजा बजा के ताली. मैया अमर कंठक वाली, तुम हो भोली भाली. ओ मैया अमर कंठक वाली, तुम हो भोली भाली. बोले पंढरीनाथ. वा, किती सुंदर नजारा आहे, एवढं सुंदर दृश्य आहे. दृश्य पाहून मन आनंदित होतंय. आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे रंग. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. तर ऐका, आता आम्ही मागच्या गावावरून या ठिकाणी आलो. खुंटामुडी नावाचं गाव आहे, तिथं सुंदर असणारं हे महाराष्ट्रातील आश्रम आहे आणि इथल्या बाबाजीनं सुंदर असं बेसन आणि पोळी महाराष्ट्रीयन पद्धतीनं आम्हाला जेवण या ठिकाणी करून दिलं, म्हणून बाबाला खूप खूप धन्यवाद. तसेच आम्ही आता इथून निघालेलो आहेत पुढच्या मुक्कामासाठी. इथून बारा किलोमीटर पर्यंत एक सुंदर आश्रम आहे मुखडी नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी आमचा रात्रीचा मुक्काम होणार आहे. तर पाहत राहा नर्मदा परिक्रमेचे असे सुंदर व्हिडिओ. सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली बघा, सुंदर दृश्य आहे नर्मदा परिक्रमेचं. या ठिकाणी आम्ही चालत आहोत. वरुण राजाने कृपा केली, कारण दोन दिवस झाले एवढं ऊन लागत होतं की चालण्याचीही आम्हाला इच्छा नव्हती, पण नर्मदा मैयाने एवढी कृपा केली की सुंदर असा या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. गरम वातावरण होतं पण थंडगार आनंदीमय दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकता. एवढं सुंदर वातावरण झालेलं आहे. हीच तर नर्मदा मैयाची कृपा आहे. म्हणूनच आपण सर्वजण त्या नर्मदा मैयाची जय जयकार करतो. बोले नर्मदा मैया की जय. नर्मदे हर माऊली. बघा, शुलपाणीचं जंगल आहे आणि शुलपाणीतले हे डोंगर आहे. खडतर असा प्रवास या ठिकाणी नर्मदा मैयाच्या कृपेने आम्ही सर्वांनी इथे पार केलेला आहे. आपण पाहू शकता हे डोंगर दऱ्या, चालणंही शक्य होत नाही, पण नर्मदा मैयाच्या कृपेनं हा डोंगर आम्ही पार केलेला आहे. बोले नर्मदे नर्मदे हर. बघा माऊली, आपण पाहू शकता या ठिकाणी अस्वलाचं चित्रीकरण केलेलं आहे. पाटी लावलेली आहे आणि ही पाटी असं दर्शवते की या शुलपाणी जंगलातून शुलपाणी जंगलातून जात असताना या ठिकाणी या भयानक जंगलामध्ये अस्वलही येतो आणि कोल्हाही येतो. त्याच्यासाठी सावधानतेचा इशारा देण्यासाठी ही पाटी या ठिकाणी लावलेली आहे.
हे बघा किती सुंदर नजारा आहे. मैयाचा हा सुंदर नजारा या ठिकाणी. प्रकृती मातेचं हे सुंदर दृश्य पाहताना मन आनंदित होतंय. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.